ही काय कसली भाजी बनवतीये हे?
बाई, मी पालकची भाजी बनवते.
असलं कसलं पालकचं भाजी?
अशीच असते पालकची भाजी. तुम्ही कधी खाल्लं नाहीत का?
त्याच्यामध्ये काय घातलं नाही, काय नाही, डाळ फक्त.
हो, डाळच.
असली नाही.
तुम्हाला येत नाही का बनवायला?
आम्ही असं नाही करत बाई भाजी.
मग कसं करता तुम्ही?
तुम्ही तर एक वेगळंच बनवताय.
एक तरी तुम्ही बनवत नाही स्वतः, बनवणाऱ्याला पण तुम्ही नावच ठेवता.
अहो, मी सांगतीये तुला थोडी ना मी बनवू नको बनवती नाही बनवत सांगतीये.
आता तरी आलात ना तुम्ही. मी बनवताना यायची काही गरज होती का किचन मध्ये?
काय करते म्हणून बघायला आली मी, थोडी ना तुझ्या हे करायला आली आहे. सोडा, विचारायचं पण काय हेच नाहीये तुम्हाला.
काय विचारू ना, मी आलेली का तुमच्यापाशी या विचारायला? मी बनवून देते ना तुम्हाला, खा मुकाट्याने खाताय तर.
राहू द्या, चांगले तरी करा ते दुसऱ्या खाण्यासारखे तरी. आता तुम्ही ते केलंय तर पण खाते पण का नाही का माहिती. स्वतः एकट्या खाशील आणि दुसरं काय खातील.
एक तरी स्वतः काही करत नाही, करणार तर नाव ठेवायचं काय सोडत नाही.
असं बोललं केलंय.
हो, मिरची लागली ना, मग या बनवा तुम्ही, मी जाते.
मी थोडी ना बोलली तुला करू नको म्हणे, ये कर ये. अगं कुठे गेली, नको जाऊ, ये.
तुझी सून बघ.
सकाळी. मला.